जाऊ आपण सिंदखेड राजा मतदारसंघात आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर शशिकांत खेडेकर आपल्यासोबत आहेत. व काय सांगाल, कसा जनतेतून आपल्याला प्रतिसाद मिळतोय, कसा प्रचार आणि प्रसार सुरू आहे, काय सांगाल?
2024ची निवडणूक ही अतिरंजित त्या ठिकाणी झालेली आहे आणि मी आमदार असताना आणि आमदार नसताना या मतदारसंघासाठी विकासाची जी कामं केली, या विकास कामाच्या भरोशावरच माझा विजय या ठिकाणी निर्णायक राहणार आहे अशी मला त्या ठिकाणी खात्री आहे.
मागे आत्ताच काही दिवसांअगोदर मुख्यमंत्री यांची सभा झाली आणि पंकजाताई मुंडे यांची देखील सभा झाली. त्यांनी मंच करून घोषित केलंय की महायुतीचा उमेदवार डॉक्टर शशिकांत खेडेकर आहे, परंतु अजूनही मनोज कायंदे हे मैदानात आहे. तुम्हाला वाटते का त्याचा ते थांबतील किंवा त्यांना कोणी थांबवल?
आता महायुतीचे अधिकृत उमेदवार आमचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांची जी प्रचारसभा देऊळगावराजाला झाली, त्यावेळेस त्यांनी हजारो लोकांच्या साक्षीने त्या ठिकाणी सांगितलं की महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शशिकांत खेडेकरच आहेत. आणि नंतर आमच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे यांची पण या ठिकाणी सभा झाली आणि त्यांनी सुद्धा सभेमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शशिकांत खेडेकरच आहे असं जनतेला त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि मी महायुतीचा अधिकृत उमेदवार आहे म्हणून तर पंकजाताई या ठिकाणी सभेला आल्या, आले नसते त्या.
जातीचं विभाजन करण्यासाठीच या ठिकाणी उमेदवार टाकलाय असं वाटतंय का तुम्हाला काय?
बिलकुल. 2019मध्ये सुद्धा मला जी हक्काची मतं मिळणारी होती त्या मताची विभागणी करण्यामध्ये विरोधक यशस्वी झाला आणि त्याचा निश्चितपणे फटका मला त्या ठिकाणी बसला. मताची विभागणी जर झाली नसती तर निश्चितपणे 2019मध्ये माझा विजय त्या ठिकाणी झाला असता आणि त्याची पुनरावृत्ती परत 2024ला त्या ठिकाणी झालेली आहे. माझ्या मतामध्ये विभागणी व्हावी याचं कटकारस्थान रचल्या गेलं आणि तो राष्ट्रवादीचा AB form या मतदारसंघाला मिळाला.
आपला विजय आता निश्चित आणि सुखकर वाटतोय का? कारण आपण जनतेत फिरतायत, काय सांगता?
माझा विजय ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे आणि माझा विजयच होणार नाही तर अत्यंत प्रचंड मताधिक्यानं या मतदारसंघामध्ये विजय मिळवणार आहे अशी मला पूर्ण खात्री आहे.
प्रचंड बहुमताने या ठिकाणी होणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.